नमस्कार, मी आलो आहे पेरूच्या बागेत. किती लहान पेरू आहे, पण ह्याला पेरू लागलेत. म्हणजे हा कलम केलेला पेरू आहे. किती बुडालाच पेरू आहे. तर तर मला खायचं आहे पेरू, पण कुठला खावा हे बागेत आल्यावर काय कळत नाही. या पेरूंची किंमत या पेरूंची किंमत फक्त मुंबई पुण्यालाच समजते. गावाकडे शेतकऱ्याला एवढं नवल वाटत नाही. कच्चे आणि कडकच पेरू खायला चांगले, कारण कच्चे आणि कडक पेरू जर खाल्ले तर ते आळ्या नसणार आहे त्यामध्ये. तर थोडा मऊ पण पाहिजे. सापडला, चांगला आहे हा पेरू. अरे पण त्याला थोडा कीड लागलेला आहे. हा चांगला आहे. हम्म. हम्म. कडक, थोडा नरम.